अश्विनी, हे अश्विनी,
गावभर सगळे त्याला येड येड म्हणायले.
आपल्याला कतरीनाकडे जायचं आहे लग्नाची मागणी घालायला मुंबईला, माझ्या लग्नाची. हा.
मला श्राप आहे, तुझ्या पोराचं लग्न कवाच होणार नाही.
जोपर्यंत ह्या गावात माझ्या पोराचं लग्न होणार नाही ना, तोपर्यंत मी कुणाच्याच पोराचं लग्न होऊ देणार.
माझ्या बापानं मुलगा पाहिला माझ्यासाठी, असं समज की मेली मी तुझ्यासाठी.
मामा, एवढा कसला विचार करला?
नाही, काय विचार नाही. येत असेल तर येऊ दे. कुठली म्हणलं पोरगी?
निवडून घ्यायची, माझ्या बायकोच्या घरामावरच घर आहे.
काही फोटो बिटो आहे का पोरीचं?
अहो मामी, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. एक नंबर पोरगी आहे पा. अहो वावरातले घरातले सगळे काम करते.
मग बरं आहे की. आमचं काही नाही रे, एकदा सूर्यानं पसंत केली ना की आमचं काही म्हणणार नाही.
त्याचं काही टेन्शनच घेऊ नका तुम्ही. मी बोलतो त्याला. कुठे गेला तो?
आत्ताच बाहेर गेलाय जेवण करून.
बरं मग मी बोलतो त्याला.
होय.
राम, ऐक की.
बोला की मामा.
गावात काय बोल नको बरं का.
मामा, एवढं कळा ना मला.
नाही, तुला समज ठाऊक आहे पर.
तुम्ही काळजीच करू नका. ह्या वेळेला आपल्या सूर्याचं फिक्सच. बरं मामी, येऊ का मी?
हो.
याचं डोसकं जागेवर का गेलं रे? काय?
चल की रे चहा प्यायला.
हा, आलो आलो.
काय म्हणलं सांग की ग, काय म्हणलं? नुसती येड्यावानी हसायलीस आणि लय भाव खायलीस बरं.
तुला काय करायचं ग तेवढ्या मधल्या गोष्टीचं?
मग शाळा सोडून कशाला बसून ठेवलीस मला इथं?
अय पंटा, चल की.
येई ना मी, जाय.
तुला कोण विचारायले?
आले मी.
नीट.
अय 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 पिंकी, ठीक आहे तिकडे.
लय शाणा आहेस तू.
काय झालं आता?
तुला उशीर झाला की मलाच वरडतोस तू.
मग तुला चल म्हणलो ना बाई, चलायचं ना लवकर.
सकाळी 8 वाजल्यापासून बसून हा, त्याच काय?
अग त्याच्यामुळे उशीर झाला, कळलं का?
हा. बरं, त्या शिकलीला कशाला चल म्हणलास?
तू येत नाही म्हणल्यावर कोणाला तरी न्यावंच लागेल की सोबत.
जाय मग तिच्या सोबत.
एकदम म्हणाला ग पोरी, तुझ्याशिवाय राहीन तरी कमी.
पिंकी, पिंकी,
तुला ढकलीत नाही म्हणाला होतो की ग.
ढकलीतच नेऊ लागले, तोल गेला.
काय लागलं काय?
नाही लागलं.
तिथं जाऊ दे, सायकलला काय झालं असतं तर माझ्या बापाने मला उलट टांगून हाणलं असतं.
अहो आपल्या रघुनाथरावाच्या ह्याला म्हणून पोराला सोरे बघायला येणार होतं.
हो येणार. अरे बघून काय करतोस रे? हा झालं तेव्हा खरं होय मामा.
भयो ते निवडुंगीच कोणीतरी रघुनाथरावच्या पोराला पाहायला यायलंय म्हणे,
तर
तर चक्कर बिक्कर मारून या तिकडं.
आपल्याला काय करायचं?
तसं नाही, ओळखीचं कुणी असलं तर चहा पाण्याला घेऊन या म्हणलं.
उचला की तात्या.
हो हो. पिराजी,
हम्म.
तुझ्या पोरीचं कुठं जुळलं की नाही रे?
नाही तात्या, यंदा दहावी होऊ देऊ असं म्हणालो.
हा, श्याम्या येडं झालं म्हणून लागले.
त्याला येडं व्हायला काय झाले? डोसक्यात फॅड बसलाय फॅड. आत्ता लग्न करा, बरोबर वटणीवर येते की नाही बघाच तुम्ही.
असं काय?
हम्म.
त्याच्यासाठी येळेवर कुणाचं बी लग्न होणार बाबा. घ्या पत्ता घ्या. राम,
ते त्या मित्राला सूर्याला बघायला येणार आहेत म्हणून.
हम्म.
कुठल्या आहे सोयरी?
तात्या, कोणाला सांगू नका बरं का.
घ्या आता आम्हाला काय त्याच चांगलं होऊ देऊ वाटणार.
अहो तसं नाही हो तात्या.
अरे तो बी बरोबर आहे, असल्या गोष्टी कुठं म्हणायच्या नसतात. आधीच आपलं गाव 12 बोड्याचं आहे. हा आता एक इथं आपण आपले हा म्हणून ठीक आहे, है की नाही राम?
हा हा.
हा, कुठले आहेत
काय
सोय रे?
ते निवडून घ्यायचे आहेत, माझ्या बायकोच्या घरामावरच घर आहे.
बर.
बरं बरं बरं. हुंडा गिंडा किती दिलाय?
अहो तात्या, आता शिकता बघायला येणार आहेत, अजून काहीच ठरलं नाही.
हा हो रे बाबा, कुणाचे चांगलं हो. त्या रघुनाथाला लई ताप आहे.
हो ना, ते माग ते तसलं करून बसलं.
काय रे?
ते पोरीचं मॅटर.
हा बरोबर आहे, ती पुढचा माणूस समजदार होता म्हणून टळलं.
बरं तात्या, मी येतो आता, वावरात लेट आहे.
आणि डाव रे हे.
अहो असं तरी कुठं पैशाचा डाव आहे, जाऊ द्या, फुकट जायचं, येतो मी.
बरं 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 ये. पिराजी काढा बरं पत्ता.
तात्या, गावात आपल्याशिवाय सोरीक झाली आणि जेवढ्या झाल्या त्या आपणच केल्या, आणि जेवढ्या मोडल्या त्या आम्ही आपणच मोडल्या. आ?